Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपल्याला जीवनात करण्यासारखं खूप काही आहे. खूप काही गोष्टी आपण केल्या की त्यातनं खूप चांगलं होते. हे आपले सर्वांचे अनुभव आहेत, तुमचेही अनुभव आहेत. त्यामुळे ह्या काही गोष्टी मी लिस्ट केल्या, त्याच्याबद्दल आज आपल्याशी बोलते. आपल्याला मान्य असल्या तर फॉलो करा. पहिली गोष्ट, आपल्याला हे जग दाखवलेलं आहे आपले आईवडिलांनी, नंतर आपल्याला गुरुजनांनी शिकवलेलं आहे. त्यामुळे आपण कायम आपले आईवडिलांचे आणि गुरुजनांचे आभार मानूया. सकाळी उठल्यावर आणि झोपायच्या आधी आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त करतो, तेव्हा आई वडील आणि आपले गुरुजन ह्यांना मात्र न विसरता आपण ग्रॅटिट्यूड मानायचं. आणि जे काही आपण काम करतो, विद्यार्थी असाल तर अभ्यास करता, मोठे नोकरी करत असाल तर नोकरी करता, गृहिणी असाल तर घरातलं काम करता, जे काही आपण काम करतो तर काम आपण पूजा समजून करायचं. ते कुठेही काम चुकारपणा करायचं नाही. मन लावून भक्तिभावानं टू my level best, हे मी the best करणार आहे असं समजून आपलं काम करायचं. नंतर सत्य बोलत जायचं. आपल्याला माहीत आहे, आजचे जगात सत्य, लॉयल्टी ह्याला खूप खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण ह्या गोष्टींची साथ सोडायची नाही. ह्या गोष्टीमुळे आपण आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतो. आणि आपण आपलं सेल्फ कॉन्फिडन्स वाढवायचं, म्हणजे मी करू शकतो, I can do it. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा.
बाकीचे तुमच्यावर विश्वास ठेवू देत न ठेवू देत, तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवा आणि तुमचा आत्मविश्वास वाढवा. आता आत्मविश्वास कसा वाढतो? तुम्ही एकात दोन कामं केली, ती सक्सेसफुल झाली, तुम्हाला आपोआप आत्मविश्वास येतो. त्यामुळे आपला आत्मविश्वास कायम वाढवत जावा, म्हणजे आपण आपलं यशाचं शिखर गाठायला सोपं जाते. आणि मेन, तुमचे आवडीची कुठली कला शिका. कुठली का म्हणजे हे तुम्हाला येणं का नाही, हे बाकीच्यांपेक्षा तुम्हाला कोणतरी वेगळं बनवते. कुठलीही कला तुमच्या आवडीची, स्वयंपाकाची कलासुद्धा चालेल. कुठली तुमचे आवडीची कला शिकत जावा, ह्याच्यामुळे तुम्ही इतरांपेक्षा वेगळे व्हाल. आता ड्रायव्हिंग म्हणा, आलं की किती सोपं जाते. आपण कुठेही जातो ट्रिपला, असला माणूस कायम he is welcomed. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळे व्यसनांपासून लांब राहावा. यंग वयात काय होते, मित्रमंडळी असतात, ते एकदा ट्राय कर रे म्हणतात, पण नाही, असले व्यसनांपासून कायम लांब राहायचं. आणि मी तुम्हाला सांगितल्यासारखं मेडिटेशन रोज करत जावा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपायच्या आधी. It helps you a lot. तुम्ही म्हणाल, हो मॅडम काय सांगता हो, नाही, करून तर बघा ना, करून बघा. It helps you a lot. तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढते, तुमचं फोकस करायचं नेचर वाढते. त्यामुळे न चुकता रोज उठल्यावर आणि झोपायच्या आधी, त्यावेळेला कशाला म्हणजे तेव्हा एकदम सगळं शांत असते, वातावरणातही शांतता असते, तेव्हा ध्यान करा. आणि प्रेयर, तुमचे कुटुंबात कशी पद्धत आहे ते मानानं तशी प्रेयर पण करा. आणि सगळ्यांवर प्रेम करायला शिका. बायबलमध्ये सांगितलेलं आहे, love your neighbour as you love thy yourself. प्रेम आहे का नाही हो, ही एक खूप खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्यांवर, तुमचे घरातले व्यक्तींबद्दल, तुमचे मित्रांवर, तुमचे आजूबाजूचे लोकांवर, इवन प्राणी पक्षी तुमच्या घरात कोण आहे ते सगळ्यांवर प्रेम करायला शिका.
आणि किती तुम्हाला मोह झाला तरी चोरी करणं, डिझॉनेस्टी करणं, खोटं बोलणं हे सगळं सोडून टाका, करूच नका. माझ्याकडे ती गोष्ट नसली तरी चालेल, उद्या मोठं झाल्यावर मी नोकरी करून मिळवेन, पण मी चोरी करणार नाही. मला मार मिळाला तरी चालेल, जे घडलं तर सत्य आहे तसं मी सांगणार आहे, खोटं बोलणार नाही, हे ठरवा तुम्ही. त्याच्याशिवाय दुसऱ्याला रेस्पेक्ट द्यायला शिका. Give respect and take respect. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यालाही रेस्पेक्ट दिलात का नाही, आपोआप तुम्हाला पण रेस्पेक्ट मिळते, हे बघा तुम्ही. त्यामुळे कोणाशीही वागताना आदरानं वागायला शिका. आणि दुसऱ्याला तुम्ही रेस्पेक्ट देताना तुम्हाला तुम्ही कधी कमी समजू नका. सेल्फ रेस्पेक्ट पण कायम ठेवा. का म्हणजे I am someone unique. तुमचं स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःला रेस्पेक्ट द्यायला शिका, स्वतःचं कौतुक पण करायला शिका. काही चांगली गोष्ट तुम्ही केलीत, हां, सहसा करणं एवढी सोपं नव्हती ती, पण तुम्ही केलीत ती, तेव्हा स्वतःबद्दल पण पाठ थोपटायला शिका. बाकीचे लोक तुमचं कौतुक करू देत न करू देत, पण तुम्ही तुमचं एप्रिसिएशन म्हणा, तुमचं कौतुक म्हणा करा आणि तुम्ही तुमची पाठ थोपटा. स्वतःला कधीच कमी समजू नका. नाही ते कित्येक लोकांना असं असते, दुसऱ्याला ते रेस्पेक्ट देतात, दुसरं काय मी काय, मी असं नाही आहे. जे काही तुमचेच गुण आहेत तेच समोरचेच नाही हे समजा. समोरचा चांगलं गाणं म्हणत असेल पण तुम्हाला चांगल्यापैकी स्वयंपाक करता येतो, तो समोरच्याला येत नाही. त्यामुळे स्वतःवर कायम रेस्पेक्ट ठेवा. जे काही मला जमते तर समोरच्याला जमत नाही, म्हणजे माझे पण काहीतरी गुण आहेत हे समजून घ्या आणि स्वतःला रेस्पेक्ट द्या, स्वतःला प्रेम करा, स्वतःवर प्रेम करायला शिका. दुसऱ्यावर प्रेम करा म्हणजे स्वतःवर करू नका असं नाहीये. Learn to love yourself.
आणि एक मुख्य लक्षात ठेवा, आयुष्यात कधी कोणासमोरही हात पसरायचा नाही. हे लक्षात ठेवा, कोणासमोरही मी हात पसरणार नाही. त्यामुळे माझं हवं एवढं, मला हवं एवढं तरी मी मिळवणार. Financially I will be independent, emotionally I will be independent. त्यामुळे सारखं दुसरेवर अवलंबून बिलकुल राहू नका. मला हवं तर मिळवायला मी तयार आहे, तेवढी ताकद माझेत आहे हे समजून घ्या. आणि don't depend on anyone too much. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर अवलंबून राहा. काही होऊ देत, माझं मी आहे माझ्याबरोबर. किती आयुष्यात कठीण प्रसंग येऊ देत, तुमचे स्वतःला म्हणा, मी आहे तुझ्याबरोबर, किती कठीण काळ येऊ देत, डोंट वरी, मी तुझ्याबरोबर आहे कायम म्हणा. आणि स्वतःला कायम अगदी योग्य मार्गानं जायला लावा आणि स्वतःबरोबर कायम उभा राहावा. Support your own self. ह्याच्याशिवाय तुम्हाला आणि काही सांगायचं असलं तरी कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. Have a good day.